थंडीमुळं बैलाला बी किती काटा आलाय. जे रान वाढू लागायला आले तर एक दोन आणि तीन मी आम्ही तिघ जण आता हे एक वावर सकाळच्या सारे वाढलेले त्याचं बाय इथं सारे पाडायला आलं ट्रॅक्टरने कांदे लावायला लगेच याचा साऱ्या यंत्राच बिघड झाला मागच्या पाशीचा का आला नाही याचं काय घोटाळा होत असं का होतच नाही. तुटली बाई.
जुगाड कसा मालक उभा राहिला पाचशे. काय केलं जुगाड? दोन तास झालं, दोन सारे पाडले, आता तिसरा तास अन तिसरा तास.
मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. हे बघा आपल्याला ह्या वावर पाळी मोगडा करून नीट झालेले. ह्या वावरात कांदे होते पहिल्यांदा, ते बाहेर काढले होते, तेव्हा काटून बिटून इथं ठेवलेले इथं. आणि ह्या वावरात सारे पाडून आज हे रान वाढायची आणि काल जे आपण सारे पाडले ते वावरात ते बी आज रान वाढायची. वाहत आहे वावरात सारे पाडायचे तर बैल झोपिले तर साऱ्याला आता घेऊत पाडून बा एक तर ही वाजत आहे बा, तिथं ऊन आहे खाली आणि इथं ऊन नाही बा. डोंगरामुळं सूर्य उगलाय म्हणून ऊन तिकट डायरेक्ट सरळ पडलाय. डोंगराच्या सावलीमुळं इथं ऊन नाही पडलं बा. इथं ऊन आहे पण इकडं ऊन नाही येतं हळूहळू वर ऊन बघा वर वर येत. थंडीमुळं बैलाला बी किती काटा आलाय. सगळे सारे पाडून झालेत, आता दंड टाकायचे आणि रान सगळं हे वडून घ्यायचं आता बा, झोपायचे तिथं आता कोळप्याला. पाच आवटे पाडलेले इथं बा, इथून खाली तीन आणि इथं कस कसाचे दोन आवटे पडले. तर आता हे रान वाढायची. आपण सारे टाकलं दोन वावरातलं, त्याच्यात त्या वावरातले एक वावर पहिल्यांदा टाकले ते झाले वडून, सात आठ वाफे राहिलेत फक्त वाढायचे. ते वडलं का मग मार्गावर मग ते दोन नंबर टाकले सारे ते वाढायचं, मग हे वाढायचं आहे. पण आता जे काल जे सारे पाळले होते ते आता पट्टी वावर वाढायला आलो होतं. ते कालचं तिकडचं वरचं रा वावर वडून झालेलं आहे. आता हे वावर वाढायचे ना, आज जे सारे पाळले तर ते एक वावर वाढायचे आता. चला आता वावर वाढायचे. हे आवटं आता खालचं सगळ्यात खालचं तिसरं आवटं आहे, ते आडादडापर्यंत वाढायचं आहे. जे रान वाढू लागायला आले तर एक दोन आणि तीन मी आम्ही तिघ जण आता हे एक वावर सकाळच्या सारे वाढलेले त्याचं पाहिलं आपले इथून कडू आता परत तिसरं आवटं. पण हे वा इकडं आल्यावर काय केलंय, खांडोळ्या केले तर बा इथं लावाने म्हणून वरून असा दंड काढाय, पाणी राहिलं नसतं त्या तोंडाकडं दात्रीकडं म्हणून खांडोळे तयार केलेत खालून, हे लावानी खालून म्हणून इकून. आता हे पार हे उभे सारे वडील तिथवर घेऊन जायचे असे करीत करीत सगळ्या वाफ्याचे. हे बाय इथं सारे पाडायला आला ट्रॅक्टरने कांदे लावायला लगेच याचा साऱ्या यंत्राच बिघड झाला मागच्या पाशीचा. का आला नाही याचं काय घोटाळा होत असं का होतच नाही. तुटली बा इथं वेल्डिंग.
कुठं तुटली हॉकी वेल्डिंग? हे कोण आहे? ओके मालक आहे ओके वावराचा. चला ते वावराला सारे पाडायचे तर आपलं दोन आवटी इकडे ओढून झालेले आहेत.
हे बघ,
नाही आपल्या सवच नाही.
तू बारका ट्रॅक्टर नांगर घे.
नांगर घेतला मी, पण मला नांगरायचं नाही.
दारू तुला दारू पाहिजे ना नांगराची याच्यात. ठीक आहे, मला माहिती व्हिडिओ का तोय.
दारू धंदा केला.
होय.
अर्धा तास झालाय तरी याला ट्रॅक्टर चालू आहे ना.
शूटिंग कधी बंद कर.
अर्धा तास झाला बा इथं झटत आहे तरी याला ते आहे ना. काय नट वावायचं आहे, कुठं काय मोल्ड आहे.
ते सोड, इथं नट बावायच्या याच्यात याच्यात याच्यात
हा इधर, हा याच्यात धर.
हम्म
धर ना नट.
त्याच्यात भुकच्या भुकच्या आलं की घालायचं.
हम्म हम्म
हा आजच नको घालू. व
नाही येत, हे पुढं जातोय, हे माग येतोय, मी पुढं जातोय.
येतोय राव थोडं इथं हात लावतो.
ब्रेकिंग न्यूज, मागची पास तुटल्यामुळं खड्डे खुड्डे. बा ड्रायव्हर आणि शेतकरी बघत येत बा, इथवर ट्रॅक्टर नेला आणि लगेच तुटले. तसं मला आधीच तुटलं बा. हे पाच वरची वर आहे आणि सगळे खास कोलगे खास कोलगे होते. तर बा पाच सुद्धा मागची त्याकाना हे मोल्डे म्हणून हे बा हो वरची वरच पाचशे. आता बघत आहेत कशी सारे पडत बा. दोन सारे पाडत आणि ट्रॅक्टरची काय हाल चालली.
आज घे लाकूड
ए,
हा लाकूड काय करणार तू?
या लाकूड आणि तिथून
काय आलं एक लाखाड कमी काय?
वाटून वर केला किती मला होय.
गटावर लाकूड आणि आज थोडं ढकल.
लोटा नीट लोटा.
आयला खाली टेकव ना ते वरीन.
खाली टोकले वर नसते तिरकं होतं.
हे हे- याच्यावर टेकन ना, याच्यावर टेकून दे खाली.
याच्यात होतं ना, जेवढं वर येईल तेवढं चांगलंच. तिकडलं डस ढिला करायचा का एखादा?
तिकडल्या नटाचं तेच काय नाही भारी.
हा ते डोकं बंद पडलं बरं का त्याच्या पुढे.
हे झालं त्यांचं.
काय फांड्या रांगा.
जुगाड कसा मालक उभा राहिला पाचशे. काय केलं जुगाड?
हो
दोन तास झालं, दोन सारे पाडले, आता तिसरा तास अन तिसरा सारा
उभा राहावं लागत आहे पाचशे मागून.
झालंय वडून बा. आता ते अर्ध्यातून आता हे सरळ सरळ वाफे वाडायचे ते. यांना काय नाही एवढं वाढायची, त्याला दुपार झाली फार वाढायला. हा सगळं रान वडून झालेलं आहे, उगत राहिलेले आहेत वाढायचे तिकडं. बा हे दुपारपर्यंत गेलं आणि हे उग अर्धा तासात एवढं रान झालं वर बा इथून वडून. आणि याला दोन वाजल्या, अकरा वाजून अकरा वाजता ते दोन दोन वाजले बघा. उगं तिथं तोंड झाले, ते सगळं ओढून झालेलं राहिलंय झालेलं आहे.
चला आता दुसऱ्या वावरात जायचे आपल्याला. तिकडं सकाळी सारे टाकलेले हे सगळं राणी झालं, वडून झालेलं. आपण जे सकाळी सारे पाळले होते हे बघा, सारे पडून झालेत. आता याच्यात दोन तीन दिवसांनी कांदे लावायचे आहेत. बा कशी सारे थाट सगळे वडून झाले. तर तीन वावरं झालेत आपले आता रेडी कांदे लावायला. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर.